हत्तीची चाल, वजिराचा रुबाब असलेले शक्तिमान राजकारणी म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या बारा डिसेंबर रोजीच्या ब्याऐंशीव्या वाढदिवसाचे औचित्य साधत सिन्नर तालुका राष्ट्रवादी व राष्ट्रवादी काँग्रेस डॉक्टर सेलच्या संयुक्त विद्यमाने शहरातील चैतन्य सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यात असंख्य रक्तदात्यांनी रक्तदानाचे पवित्र कार्य केले. खऱ्या अर्थाने लोकप्रिय, संघटना कुशल, राज्याचे व देशाचे प्रश्न उत्तम तऱ्हेने जपणाऱ्या, मोदींपासून क्लिंटनपर्यंत संबंध ठेवणाऱ्या, सुस्वभावी, स्नेह आणि शब्द जपणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या ब्याऐंशीव्या वाढदिवसाचे औचित्य साधून रविवार दिनांक अकरा डिसेंबर रोजी शहरातील नामांकित अशा चैतन्य सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल येथे राष्ट्रवादी काँग्रेस व राष्ट्रवादी डॉक्टर सेलच्या संयुक्त विद्यमाने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी अकरा वाजता विविध मान्यवरांच्या उपस्थितीत या रक्तदान शिबिराला सुरुवात करण्यात आली. या शिबिराला श्रीमंत बाजीराव पेशवे पतसंस्थेचे चेअरमन नारायण शेठ वाजे, ज्येष्ठ पत्रकार डॉक्टर श्यामसुंदर झळके, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब वाघ, युवक तालुका अध्यक्ष जयराम शिंदे, प्रदेश सरचिटणीस राजाराम मुरकुटे, डॉक्टर प्रताप पवार यांसह डॉक्टर सेलचे प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर विष्णू अत्रे, जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर आनंद आव्हाड, तालुका अध्यक्ष डॉक्टर संदीप शिंदे, तालुका उपाध्यक्ष डॉक्टर प्रशांत गाडे, शहराध्यक्ष डॉक्टर शरद सांगळे उपस्थित होते. यावेळी सुमारे सत्तरहून अधिक रक्तदात्यांनी रक्तदानाचे पवित्र कार्य केले. एस एन न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
नमस्कार. देशाचे आणि महाराष्ट्राचे अम, नेते, माजी कृषी मंत्री, माजी संरक्षण मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या ब्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त मा- अ, महाराष्ट्र डॉक्टर अ, राष्ट्रवादी डॉक्टर सेल यांनी ब्याऐंशी हजार रक्तपिशव्या संकलित करण्याचा अम, पण संकल्प केला आहे आणि त्यानिमित्ताने आज सिन्नर येथे अम, चैतन्य सु स्पेशालिटी हॉस्पिटल, अर्पण ब्लड बॅ- बँक आणि अ, सिन्नर सिन्नर तालुका आणि अ, नाशिक अ, जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस डॉक्टर सेलच्या संयुक्त विद्यमाने अम, अ, रक्तदान शिबिर आज इथे आयोजित केले आहे. या रक्तदान शिबिरास भरघोस असा प्रतिसाद लाभलेला आहे. आपण ही स्वतः प्रत्यक्ष बघ- बघू शकतात. मी स्वतः राष्ट्रवादी काँग्रेस डॉक्टर सेल अ, राज्य समन्वय समन्वयक या नात्याने अ, इथे व्यक्तिशः हजर आहे आणि मी स्वतःही अ, अ, रक्तदान केलेलं आहे. मी ग- मी क- आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना त्यांच्या दीर्घायुष्यासाठी खूप खूप शु- शुभेच्छा देतो आणि माझे शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. आज माननीय राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा तसेच भारतातील भारताचे माजी कृषी मंत्री, माजी संरक्षण मंत्री आणि एक जाणतं नेतृत्व महाराष्ट्राचे राजकारणी म्हणून शरद पवार यांच्याकडे पाहिले जाते. त्यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत महाराष्ट्र राष्ट्रवादी डॉक्टर सेलच्या वतीने महाराष्ट्रामध्ये महा रक्तदान शिबिराचं आयोजन सर्व ठिकाणी केलं केलं गेलेलं आहे. त्याचप्रमाणे सिन्नरच्या राष्ट्रवादी तालुका समितीतर्फे राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे चैतन्य सुपर हॉस्पिटलमध्ये रक्तदान शिबिराचे आयोजन केलेले आहे. या शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला असून अनेकांनी रक्तदानाचा संकल्प केलेला आहे. महा राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांना वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांना दीर्घायुष्य लाभो ही मी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लाडके नेते, ज्येष्ठ नेते माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचा बारा तारखेला बारा डिसेंबरला वा ब्याऐंशीवा वाढदिवस आहे. त्यानिमित्तानं आपल्या महाराष्ट्रातून सर्व गावागावातून, सर्व तालुक्यातून, जिल्ह्यातून या संपूर्ण आठ दिवसा आठ दिवसामध्ये रक्तदान शिबिरे घेतली जाणार आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्रात ब्याऐंशी हजार रक्तपिशव्या संकलनाचा निर्धार केलेला आहे. आज त्यानिमित्ताने आम्ही सिन्नरमध्ये सिन्नर तालुका राष्ट्रवादी डॉक्टर सेल आणि डॉक्टर आपलं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांच्या संयुक्त विद्यमानाने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी अनेक रक्तदात्यांनी आज रक्तदान केले आहेत आणि हा कार्यक्रम संध्याकाळी पाच वाजेपर्यंत चालू आहे. या निमित्ताने माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांना मी आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांतर्फे हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांना दीर्घायुष्य लाभो, आरोग्य लाभो ही सदिच्छा, ही ईश्वरचरणी प्रार्थना. जय हिंद.
नमस्कार, मी doctor Sandeep Shinde, Rashtrawadi Congress doctor cell Sinnar तालुका अध्यक्ष. आज अकरा डिसेंबर, बारा डिसेंबर उद्या बारा डिसेंबर दोन हजार बावीस रोजी माननीय शरदचंद्रजी पवार या देशाचे लाडके नेते, माननीय कृषी मंत्री, माननीय संरक्षण मंत्री आणि भारतीय राजकारणातले एक उत्तुंग व्यक्तिमत्व, त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून राष्ट्रवादी काँग्रेस डॉक्टर सेल सिन्नर तालुका, राष्ट्रवादी काँग्रेस सेल नाशिक जिल्हा, त्याचप्रमाणे महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्या संयुक्त विद्यमाने, त्याचबरोबर चैतन्य सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आणि अर्पण ब्लड बँक या सर्वांच्या संयुक्त विद्यमाने आज चैतन्य सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल येथे आपण रक्तदान शिबिर आयोजित केले आहे. पवार साहेबांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक महारक्तदान शिबिराचा संकल्प सगळ्यांनी योजलेला आहे आणि त्या अनुषंगानेच हे रक्तदान शिबिर आपण इथे संपन्न करत आहोत. सदरच्या शिबिराला अतिशय भरघोस प्रतिसाद लाभलेला आहे. या शिबिरामध्ये आमचे महाराष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस डॉक्टर सेलचे प्रदेश उपाध्यक्ष माननीय Atre sir, allopathy state coordinator माननीय प्रताप पवार सर, त्याचप्रमाणे सिन्नर शहराध्यक्ष माननीय डॉक्टर शरद सांगळे सर, सिन्नर तालुका उपाध्यक्ष माननीय डॉक्टर प्रशांत गाडे सर आणि जिल्हा उपाध्यक्ष नाशिक जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस डॉक्टर डॉक्टर सेलचे जिल्हा उपाध्यक्ष माननीय डॉक्टर आनंद आव्हाड सर, त्याचबरोबर अतिथी म्हणून झडके सर, त्याचप्रमाणे श्रीमंत थोरले बाजीराव पतसंस्थेचे चेअरमन माननीय वाजे साहेब, प्रदे राष्ट्र सिन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते पदाधिकारी मान्य राजाराम मुरकुटे साहेब, त्याचप्रमाणे जयराम शिंदे साहेब, या सर्वांचं अतिशय चांगल्या प्रकारचे सहकार्य आम्हाला लाभलेलं आहे आणि या सर्वांनी इथे उपस्थित राहून आम्हाला या शिबिराला संपन्नतेसाठी किंवा यशस्वी होण्यासाठी खूप सारे अविरत प्रयत्न करून त्यांचं सहकार्य लाभलेलं आहे. तर या वाढदिवसाचं औचित्य साधून मी माननीय शरद पवार साहेबांच्या दीर्घायुष्यासाठी शुभेच्छा चिंतितो आणि सगळ्यांना या शिबिरासाठी सहकार्य केल्याबद्दल धन्यवाद देतो.